मुलगी आणि वडिलांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातून उघडकीस आली आहे. घरात पत्नी गाढ झोपेत होती, बाजूला खाली 12 वर्षीय मुलगी झोपलेली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित मुलगी 12 वर्ष 9 महिन्याची आहे. पत्नी गाढ झोपेत असताना वडील मुलींवर वारंवार अत्याचार करत होते. हा प्रकार तब्बल 2 वर्षापासून सुरू होता. काही दिवसापूर्वी मुलगी 4 महिन्याची गरोदर असल्याचं समोर आलं. यानंतर मुलीकडे आईने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने हा प्रकार वडिलांनी केला असल्याचं सांगितलं. हे ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. दहिवडी पोलीस ठाण्यात मंगळवारी दुपारी पत्नीने धाव घेऊन पतीच्या काळ्या कृत्याचा पोलिसांसमोर पाढा वाचला. यानंतर तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित नराधम बापाला तातडीने बेड्या ठोकल्या. न्यायालयाने त्याला 7 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडित मुलीवर बापानेच अत्याचार केल्याने मुलगी भेदरली होती. याबाबत तिने कुठेही वाच्यता केली नाही. पत्नीला काही एक समजू न देता वडील मुलीवर सातत्याने अत्याचार करत होते. मुलगी गरोदर राहिल्यानेच हा प्रकार उघडकीस आल्याचे दहिवडी पोलिसांनी सांगितलंय. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत.